नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला राघू आंब्यापासून साखर आंबा कसा करायचा त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. राघू आंबा ह्याला तोतापुरी म्हणतात, ह्याला कलमी आंबा पण म्हणतात. हा असा थोडासा हिरवट किंवा पिवळट पण चालेल, पण घट्ट बघून आणायचा, मऊ पिकलेला आणायचा नाही. आता हे आपण चिरून ह्याची साल हे पुढचं काढून साल काढून घेऊया. कठीण आहे एकदम हा. ह्याचा साखर आंबा छान लागतो. आपल्या नेहमीचे आंबे आंबट असतात, त्याचा पण चांगला होतो, पण त्याला साखर भरपूर लागते.
दे मला.
ह्याला साखर जास्त लागत नाही. आता आपण अशी साल काढून घेऊया आणि बारीक चकत्या करायच्यात. मी काय खिसणार नाही आहे, चकत्या करून घेणार आहे.
दे की. बाबा. आई.
साल काढून झालेली आहे. आता आपण हे पातळ पीस करून घेऊया.
आजी.
ह्याच्यात आता आमची ध्रुवी जरा लय आगाऊपणा करते, तिला थोडासा आंबा देते चिरून. तिला आंबा पाहिजे झालाय. ही इथं ध्रुवी बसल्या बघा. हे असे पातळ पीस करून घ्यायचे सगळे, जास्त जाड करायचे नाहीत आणि लांब पण करायचे नाही. तुम्हाला कसं शक्य होईल तसं करा. असे पीस करून घेऊया आपण आता याचे. हे आता आपलं चिरून होत आले, झाले आता एवढं झालंय. एका आंब्याचं एवढं हे पडल्यात, चकत्या पडल्यात. पूर्ण काढून घ्यायचं आपण हेच आता. हे आता एका आंब्याचं एवढं आपलं फोडी झाल्यात ह्या. थोडासा आंबट आहे, मी खाऊन बघितलाय. आता ह्याला काय करायचं आहे, पाणी मी आता अर्ध पातेलं ठेवणार आहे उकळायला. एक पातेलं घेतलंय मी, त्यात आता एक तांब्यावर पाणी ठेवणार आहे उकळायला. हे आपण आंबा वाफवून घ्यायचा आहे, पाणी उकळून घ्यायचं आहे चांगलं. झाकण ठेवते. पाणी उकळले, आता हे आपण पाण्यात घालायचं. डायरेक्ट पण पाकात घातलं तर चालतंय, पण ती आपली ही जी फोड आहे ती अशी कठीण होते, म्हणून एक उकळी आणून घ्यायचं. हे एकच उकळी आणायची, फार शिजवायचं नाही आपल्याला आंबा. आंबा ठेवलेला आपण उकळायला, आता हे उकळलंय तर गॅस बंद करून हे एका चाळणीत गाळून घ्यायचं आहे. पातेलं ठेवलंय, त्याच्यावर ही चाळण ठेवले.
असं केल्यामुळे आपली ही जी फोड आहे ती कठीण होत नाही, पाकात घातल्यावर मऊ राहत्या. ही अर्धी कच्ची शिजलेली असते. आता आपण पाक तयार करून घेऊया. एवढ्या एका आंब्यासाठी मी एक वाटी साखर घेतली. म्हणजे आंबा किती आंबट आहे, गोड आहे त्या बेतानं तुम्ही साखर घाला. एक वाटी साखर आणि साखर बुडेल एवढं पाणी घालायचं. आपल्याला आता पाक करायचा आहे एक तारी, एवढं पाणी घालायचं आणि आता पाक करून घेऊया. साखर विरघळल्या तर एक तारी पाक होईपर्यंत थांबायचं आपल्याला. होत आलाय पाक पण. पाक झालाय आपला. आता हे फोडी घालायच्या आपण वाफवून घेतलेल्या आणि परत एक 10 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, कारण ह्याला पाणी सुटणार आहे परत. कलर कसा आलाय बघा मस्त. तर हे पाणी सुटले, अजून थोडा वेळ हे ठेवायचं 10 मिनटं. 10 मिनिटांनी आपण हे बंद करूया. साखर आंबा आपला तयार झालाय बघा. कलर किती छान आलाय. आणि हा ओळखायचा कसा, तर एवढी अशी थोडीशी घट्ट व्हायला पाहिजे. परत गार झाल्यानंतर अजून घट्ट होते. फार पण दाटसर करायचा नाही पाक. तर मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर ह्याच्यात आता थोडीशी वेलची पूड घालूया. वास मस्त येतोय वेलची पूड घातल्यावर पण. हा आपण उपासाला पण खाऊ शकता, किसून पण केला तर चालते किंवा मग अशा फोडी करून पण करता येतो. हे आपला आता साखर आंबा तयार आहे. थंड झाला की आपण बरणीत भरून ठेवूया. शिजलाय पण बघा, हा दाखवते तुम्हाला मी. हा एकदम मऊ झाली फोड ही. साखर आंबा आपला आता थंड झालाय. ग्लेज कसा आलाय आणि कलर बघा कसा आलाय आणि शिजलाय आता हा. हे फोड अशी कठीण होत नाही, मऊ होते लगेच हे होते वाफवून घेतल्यामुळं. वाफवून घेतले नाही तर मग कठीण होते, म्हणून वाफवून घेऊन हा साखर आंबा तयार करायचा. फार घट्ट झालेला नाही पाक, फार पातळ नाही. अजून थोडासा गरम आहे म्हणून मी बाउलमध्ये काढते, नंतर मी बरणीत भरणार आहे काचेच्या. अशा पद्धतीने तुम्ही साखर आंबा, राघु आंब्याचा साखर आंबा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.